आई, एवढा शाबूस तांदूळ घेतलाय, काय करणार आहेस नेमकं?
आज आहे ना बाळा, आज उपवासाचे शाबूचे वडे बनवणार आहे मी, म्हणून आहे ना सकाळी भिजत घातलेले ते शाबू चांगले बऱ्याच चार पाच तास भिजवून घेतलेले आणि त्याच्यासाठी एक तीन चार बटाटे उकडायला टाकलेले त्याच्यात आणि एवढे शेंगदाणे घेतले, तर ते शेंगदाणे भाजून याचं कूट करून घेऊयात आपण. शेंगदाणे जरा जास्तीच टाकायचे ह्याच्यात. दोन चार शिट्ट्या झाल्या का आता आपण गॅस बंद करून घेऊयात. शेंगदाणे असं चटचट वाजायला लागले ना, असे भाजू द्यायचं मस्त. मोठ्या ताटात काढून घेतले, कारण ह्याच्यात पांगवलं का गार होऊन जाते पटकन. त्याला सालं काढून घेऊयात आपण असं. तर असंही करून ह्याची सालं काढून टाकू आपण. हे ना ह्याच्यात बारीक करून घेऊयात आपण. पहिले शेंगदाणेच कुटले होते, उपवासाचेच कुटले होते, त्याच्यामुळे आता हे काय पुसून घेत नाही मी. असं लय बारीक नाही करायचं शेंगदाणे, असं थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. थोडे थोडेच कुटून घेणार आहे, कारण एकदम नाही कुटता येत ह्याच्यात. ह्याच्यात असं काढून घेऊयात हे आपण. ह्या मॅशरने बारीक करून घेऊयात अशी, कारण हाताने होणार नाही ते, जशी पाहिजे आपल्याला बारीक तशी. ही शाबू भिजवलेला टाकून घेऊयात आपण. याला चांगला भिजू द्यायचा, मस्त भिजलाय असा, नाही का, असं भिजू द्यायचा ना.
ह्याच्यात जिरं पण टाकतात, पण मी जिरं टाकत नाही, कारण की आपल्याला उपवासासाठी बनवायचे आहेत ना, तर आपण जिरं नाही टाकत आहोत त्याच्यात. आपण आहे ना एक चमचाभर लाल मिरची पावडर टाकूयात. हिरवी मिरची पण टाकतात कुठून, पण हिरवी मिरची नाही टाकत आहे मी, लाल मिरची पावडर टाकते. मिश्रण करून घेऊया ह्याचं, म्हणजे एक जीव करून घेऊया त्याचा. हे जास्त कोरडं कोरडं वाटतंय ना, तर ह्याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकून आपण हे एक जीव करून घेऊयात सगळं. थोडंसं जास्त नाही पाणी टाकायचं, थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं ह्याच्यात. तर पाणी टाकायचं, नुसत्या बटाट्यात मळून झालं तर नुसत्या बटाट्यात पण मळायचं. ह्याच्यात हिरवी मिरची पण टाकू शकतो, जिरं पण टाकू शकतो आपण, पण मी हिरवी मिरची नाही टाकली, लाल मिरची पावडर टाकली. आणि जिरं तर उपवासासाठी नाही टाकलं, उपवास आहे ना, उपवासासाठी बनवते त्याच्यासाठी नाही टाकलं मी. हे ना हे असे छोटे छोटे गोळे करायचे आणि असे वडे बनवून घ्यायचे आपण. काय अवघड नाही का असं करायचं, मस्त होते ते असे. असा लाडू बनवून घ्यायचा, नंतर असं दाबून घ्यायचं. झाले आपलं. आता आपण वडे सोडून घेऊया त्याच्यात. लय मोठे पण नाही घ्यायचे आणि लय नाही का थोडेसे पण नाही घ्यायचे, जास्त असं मीडियम झालं पाहिजे, एवढी साईज झाली पाहिजे त्याची, असे दाबून मीडियम गॅसवर आता आपण तळून घेऊया त्याला.
उपवास नसताना जर केलंच ना तर ह्याच्यात जिरं टाका, मस्त लागतं, चव येते जिऱ्याने. पण आता आपण उपवासासाठी करतोय म्हणून नाही टाकत, आणि तर खूप छान लागतं जिरं टाकल्यावर. तर आपण मस्त फुगल्या ते, असं पुरीसारखं फुगल्यात मस्त. आपण आहे ना काढून घेऊयात आता. कसं मस्त फुगल्यात ना,
मस्त झालं.
हम्म. आपण आहे ना शाबूचं किंवा शेंगदाण्याचं असं माप नाही करून घेतलेलं, अंदाजेच हे सगळं घेतलेलं आहे. जर तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही मापाने पण करू शकता नाही का, पण मी माप नाही घेतलं, अंदाजेच भिजत टाकलं आणि अंदाजेच शेंगदाणे घेतले त्याच्यात. पण आहे ना पलटी करून घेऊयात आता हे. मस्त फुगले ना हे, असं कुरकुरीत झालेत मस्त.
है ना, मस्त फुगून फुटले ते हे एवढं मस्त टम फुगल्यात नाही का. व्यवस्थित बटाटा हे सगळं साहित्य घातलं ना तर मस्त फुगत्यात मग असं. त्यांना हे राहिलेले पाच टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. मस्त झालेत ना वडे,
मस्त झाला वडे.
चवीला पण मस्त होते ते. असे करून बघा एकदा.